मी द्वारका ज्ञानोबा खंडागळे, राहणार पुनंदगाव राहणार पुनंदगाव. बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी मी माजलगाव शहरी पोलीस स्टेशन इथे उपस्थित राहून गुन्हा दाखल केला की माझ्यासोबत अन्याय झालेला होता. ब्लेडचे वारं घर फुकून देण्यात आलतं. ह्याच्यामधले आरोपी हरिभाऊ रोहिदास कुरे व रुद्रा हरिभाऊ कुरे, प्रवीण पार्श्वनाथ आंबुरे आणि एक अनोळखी असा गुन्हा दाखल केला होता. अशी अठराशे त्यांच्यावर झालेली होती गुन्हा दाखल. आज नऊ महिने झालेत, पोलिसांनी ह्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मी वारंवार पोलीस स्टेशनला जाते, डी ऑफिसला जाते, पण मला उडवाउडीचे उत्तरं देते. तर ह्याच्या आधी मला म्हणले की एक पण आरोपी अटक नसताना सूर्यतळ साहेब म्हणले की त्यांची जामीन झालेली, पण त्यांची जामीन झालेली नव्हती साहेब. सूर्यतळ साहेब म्हणले, बाई तुला काय समजत नाही, जामीन आरोपीचे झालेले आहे. पण ह्या करून बी मी आमच्या वकिलाला विचारलं की जामीन झाल्यात का, तर वकील साहेब म्हणले नाही. हे मला सूर्यतळ साहेबांना, एस पी सूर्यतळ पी एस साहेबांना मला खोटी माहिती दिलेली होती, कारण की त्या आरोपीकडून त्यांना पैसे पोहोचवले होते. त्यानंतर मी डी ऑफिसला आले, तिथं पण नामदास सरनं मला काय बोलू दिलं नाही. मला म्हणले तू काय आरोपी नाहीस, फिर्याददार आहेस, तू काय एवढं महत्त्वाचं तुमची केस नाही, जे बोलते ते आरोपी तुम्ही कोर्टात बोला, आमच्याकडं काय नाही म्हणले काय बोलण्यासारखं. पुन्हा ज्याला बीडला गेले मी, बीडला पण सांगितलं साहेबांनी, नवनाथ साहेबांनी की तुम्ही अंबाजोगाईला जा. मी अंबाजोगाईला पण गेले, मॅडमला भेटले तर त्या म्हणल्या तीन महिन्यामध्ये चार्जशीट दाखल होईल. पुन्हा तिथून मग डबल मला म्हणले की एकदा जाऊन कॅम्पावर डी ऑफिसला भेट घ्या. पण नामदास सरनं काय मला बोलू दिलं नाही तिथं पण. मला म्हणले त्या आरोपीला अटक करायचं म्हणल्यास तुला मधात जावं लागेल. हे सगळं जे झालंय ते खोटं आहे, पण असं काहीच नव्हतं सर. माझ्यासोबत जे अन्याय झालाय, मी व माझी आई और माझे दोन लेकरं असं आम्ही ते करून खात होतो सर रानामध्ये जाऊन. मी रानामध्ये रोज जाते सर. मला हे ना ह्याच्या आधी पण पार्श्वनाथ आंबुरे व रुद्रा कुरे ह्यांनी रस्त्यावर उभा राहून सर बेइज्जत करून टाकलं. मला समाजामध्ये तोंड पण नाही सर दाखवायला, तरी पण मी माझ्या लेकरासाठी जगते सर आज पण. ह्या अट्रॉसिटीमध्ये एवढा गंभीर आरोप बी असताना सर मला ब्लेडचे वारं केले, ते सगळी छाती फाडली होती माझी ब्लेडच्या वारानं. रोहिदास हरिभाऊ कुरे व रुद्रा हरिभाऊ कुरे, प्रवीण पार्श्वनाथ आंबुरे, इतकं करून पण सर गुन्हा दाखल करून घेतला होता अठराशे ह्याच्यामध्ये आत अजून पण पोलिसांनी काही दखल घेतलेली नाही सर. वारंवार मला बेइज्जत करतात व मला बदनामी करतात की तुला काय काम नाही, त्यामुळे सारखं पोलीस स्टेशनला येतेस तू.
आत- आता अ, तुम्हाला आरोपीकडून काय त्रास आहे आणि या पोलीस प्रशासनाची त- तुम्ही अ, प्रशासनानं दखल का घेतली का नाही एवढं सांगा.
सर प्रशासनाने एक पण असं गोष्टीची दखल घेतली नाही की आम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होतो हे आम्ही जाऊन सांगितलं सर, तर हे कोणी सगट मनावर घेत नाही सर पोलीसवाले पण. आणि आरोपी कोण वारून वारून दोन अडीच वाजता संध्याकाळी सर पत्र वाजव, दारावर लाता मार सर, दगड मार घरावर, हे असं वारून वारून पण होत आहे सर. कारण की त्याच्यामधला आरोपी अजूनही जामीन न होताना पण खुलेआम हिंडतोय सर गावामध्ये. ते मला म्हणतं की पोलीसवाले माझं काहीच करू शकत नाही. तर पोलीसवाल्याला मी भरपूर पैसा दिलेला आहे, पोलीसवाला माझं काहीच करू शकत नाही. आणि सर खरोखर मी न्याय मागायला गेल्यानंतर सर मला असं आता कळतंय की पोलीसवाले खरंच पैशावर गप्प बसलेले आहेत, की पोलीसवाल्याने मला आतापर्यंत सगळं सर विचारलं नाही की तुझ्या तुला काय त्रास आहे का म्हणून. आणि सर सांगायला गेल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये कोणतेच पोलीसवाले, मी पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर सर त्यांना फोन लावून बोलून गेले पोलीस स्टेशनला की तुम्ही या म्हणून.
बरं,
मला तिथं सर दंडामुडपी करतात, वारंवार पोलीस स्टेशनला यायचं नाही म्हणून असे मला सर त्यांच्याकडून पोलिसाकडून धमकावं येण्यात येत आहे सर. मला
एक प्रश्न आहे आमचा, तपास कुणाकडं आहे आणि तुमचं चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झालं का?
नाही झालं सर अजून.
नाही झालं चार्जशीट दाखल.
नाही.
कि किती दिवस झाले केस दाखल होऊन?
बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी सर गुन्हा दाखल झालेला आहे.
चार्जशीट दाखल नाही अजून.
नाही सर.
तुम्ही विचारपूस केली तपासी अंमलदाराला?
हो सर, विचार विचारलं सर.
अच्छा, तर नाहीच म्हणताय का तो?
ते म्हणते तर अंबाजोगाईला तपासायला गेलं किंवा नाही होणार, होईनच दमखा. पण सर उडवा उडीचे उत्तर सर देते ना
म्हणजे ओढवाओढवीचे उत्तर देते. अच्छा,
अ, सरकार मायबापानं मला अ, तुम्हाला का कशा पद्धतीनं मदत पाहिजे ते आता ते सांगा तुम्ही.
सर. मला सरकारकडून मदत एवढी पाहिजे की माझ्या जीवाला धोका त्यांच्यापासून आहे सर. कारण की पोलीसवाले ते सगळे त्यांच्याकडूनच असतील तर मी न्याय कुणाला मागू सर? माझे दोन लेकरं व माझी आई, आम्ही इतके जण घरामध्ये करून खातो सर. मला माझे लेकरं शाळामध्ये पाठवायची पण भीती वाटते आता की आरोपीच्या दारातून रस्ता आहे सर, आरोपीच्या दारातून सर कुत्र्यावर घालून मांजरावर घालून सर माझ्यावर खोटा तीनशे त्रेपन्न सगळं सूर्यतळ साहेबांना म्हणले म्हणून गुन्हा दाखल केला सर. का म्हणतं मला पाणी नाही दिलं सर त्यानं. मी पाणी मागायला टाकीला गेले असताना त्यानं माझे हांडे फेकून दिले सर, रुद्रा हरिभाऊ कुरेने मला पाणी दिलं नाही सर. व पोलिसाच्या सहमतीनं, सूर्यतळ साहेबाच्या सहमतीनं माझ्यावर तीनशे त्रेपन्न सर गुन्हा दाखल केला. ह्याच्यानंतर पण माझ्यावर वारंवार दोन तीन यांच्या दाखल केल्या सर की ह्या बाई.
आपण आपण कुठल्या एखाद्या न्याय मागायसाठी महिला आयोग किंवा आमदार साहेब किंवा पालकमंत्री किंवा कलेक्टर किंवा एस पी साहेब यांच्याकडे आपण गेलात का किंवा जाणार आहे का?
सर मी गेलते आमदार साहेबाकडे गेलते, मी दादाकड, प्रकाश दादा सोळंके ह्यांच्याकडे गेलते सर मी आमदार दादाकड. तर ते म्हणले होते की होईन चार्जशीट दाखल, ते बोलले पण होते सर. ते मला न्याय देण्याचे प्रयत्न करते सर, असं नाही की नाहीत म्हणून.
मग त्याच्यानंतर तुम्ही डबल गेलात त्यांच्याकडं?
हो सर गेलते.
गेलात. आता परत तुम्ही महिला आयोगाकडे जाणार?
हो जाणार ना सर.
अच्छा,
मला न्याय पाहिजे सर. मी कोणचं पण दार म्हणलं ना कायद्याचं खटखटायचं तरी पण जायला तयार आहे सर मी, कारण की माझ्यासोबत अन्याय ना, अन्याय लय म्हणजे लय झालाय सर. मी म्हणाले ना माझ्या एक एक टायमाला माझ्या खाण्याचे पण अशी सोय लागत नाही सर की मला एवढा आरोपीने त्रास दिलेला आहे.
गावात पोलीस पाटील वगैरे जागा रिक्त आहे का पोलीस पाटील आहे गावामध्ये?
नाही सर, पोलीस पाटील
अच्छा,
बस झालं.
सरपंचावर कारभार चालतो,
सगळं सरपंचावर, कारण की सर आमच्या समाजाचे लोक आहेत, सरपंचाची मनमानी.
म्हणजे सरपंचाची मनमानी आहे. अच्छा, अजून काय सांगाल आपण?
सर मला न्याय पाहिजे.
अच्छा
मी सगळ्याचे म्हणा मी एकदा दादाकडे जाणार आहे, आता झाल्यास मतदानाचं हे सगळं मिटलं ना तर दादाकडे जाऊन आता न्याय मागणार आहे, पालकमंत्रीकडे जाणार आहे सर, आयोगाकडे जाणार आहे. मला न्याय पाहिजे सर, मला दुसरं काय नाही पाहिजे, कारण की माझ्यासोबत तितका अन्याय झालाय का ते कुणीच सहन करू शकत नाही सर, इतका अन्याय झालेला.
अच्छा,
माझ्या अंगावर वार केले सर, माझं घर फुकून दिलं, आम्हाला एक कपडा घालायला ठेवला नाही या माणसानं. आज माझ्या खाण्याचे वांदे सर, कुणी विचारत नाही, पण आज पण त्या आरोपीचा मला त्रास वारंवार चालूच आहे.
वारंवार त्रास होतो समजा.
आहे सर त्रास त्यांचा.
बस.